हाय नमस्कार, मी सुनंदा माळी. कसे आहात? बरेच असणार, बरेच आहात. आजच्या दिवसांचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. व्हिडिओला सुरुवात झालेली, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी वड्या केल्या इथं, त्याचे साहित्य तुम्हाला सांगणार आहे सर्व किती घेतलं.
तर चला मी बनवणार इथं वड्या. तर तुम्ही म्हणता साळंगे सा साळंगे पण आम्ही वड्या म्हणतो. तर त्यासाठी बघा मी इथं ही दीड किलो मटकीची डाळ घेतलेली आहे, ही एक किलो, ही अर्धा किलो, दीड किलो ही मुगाची डाळ घेतली, एक किलो नाही अर्धा किलो, आणि इथं अर्धा किलो अशी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर बघा अशा ह्या डाळी घेतलेल्या आहे. त्याला साहित्य लसूण, ओला पातीचा लसूण घेतलेला आहे मी, शेतातनं आणलेला आहे. त्यानंतर हे अद्रक बाजारातनं आणलेलं आहे. त्यानंतर ही आतपाव बडीशोप आहे आणि आतपाव जिरा आहे. हे आम्ही आता मिक्सरमधून काढून घेणार आहे. आणि हा पावशेरा असतो ना, तर हा पावशेरा भरून नवी चटणी घ्यायची आपल्याला, म्हणजे नव्या आता ज्या काही मिरच्या आता चालूच्या निघताय ना त्यांची चटणी घ्यायची आपल्याला. गेल्या वर्षाची चटणी नाही वापरायची, कारण वड्या खराब होऊ शकतात त्यासाठी. आणि हा आपल्याला लागणारा हिंग, तर हे ना दोन चम्मच हिंग आपल्याला लागणार आहे. आणि त्यानंतर मीठ सुद्धा लागणार आहे. मिठाचं पाकिट मी तिकडे ठेवलेलं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता घड्याळीमध्ये वाजले आहेत दहा. तर मी आता दहा वाजता ही डाळ पाण्यामध्ये टाकते. त्यानंतर दहा वाजता जर पाण्यामध्ये डाळ टाकेल मी तर तिला एक वाजता उपसून मी असं निथाळायला ठेवून देणार आहे डालक्यामध्ये. तर बघा मी आता टाकते डाळ पाण्यामध्ये. बघा इथं टाकते मी मुगाची डाळ. तुम्ही दोघं डाळी एकत्र टाकल्या तरी सुद्धा चालतं, वेगवेगळ्या टाकल्या तरी सुद्धा चालतं. फक्त हरभऱ्याची डाळ वेगळी टाकायची, ही मटकीची डाळ. हे आता मी इथं भिजायला टाकून दिली. नंतर मी याला आहे ना उपसायच्या टायमाला धुणार, पाणी टाकते अजून. आता बघा ही हरभऱ्याची डाळ, याच्यामध्ये मी वेगळं पाणी टाकणार आहे, हिला वेगळं भिजणार आहे.
आता याला मी झाकून देणार. याला फक्त आपल्याला अडीच तास भिजू द्यायचे, नंतर काढून मग निथळायला ठेवायचे आणि झाकून द्यायचे. सकाळी मग मी सहा वाजता दळायला जाणार. हे बघा, याच्यात पण पाणी टाकून दिलेलं आहे मी हरभऱ्याच्या डाळीमध्ये.
तर आता मी डाळ वगैरे सगळं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलं, गाळणीने काढून घेतलं आणि झोपून गेले. तर आता बघा मी अकरा वाजता डाळ टाकली होती, तर आता मी दोन वाजता डाळ उपसून घेतलेली आहे. हे आता धुवून घेणार, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे हरभऱ्याची डाळ पण आणि हे दोघं डाळी पण. आणि स्वच्छ पाण्याने धुवून मी आता डालक्यामध्ये नितळायला काढून घेणार. हे बघा, तर मी इथं रात्रीची टाकलेली होती ना अकरा वाजता, दोन वाजता उपसली.
तर बघा कोथिंबीर घेतलेली बघा.
त्यानंतर मग हे बघा डालक्यांमध्ये उपसून घेतली. रात्री कोथिंबीर तुम्हाला दाखवली नव्हती, तर मी आता दाखवते. अडीच वाजलेले, डाळ उपसून घेतली होती मी, परत झोपून गेली.
विसरतीच नाही ती नद्या.
दळायला आणलेलं आहे बघा मी इथं. हे बघा, हे माझं वालच टाकलेलं आहे. खूप गर्दी
मग
मग तर आता मी दळून वगैरे पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि घरी आणलेलं आहे.
झाड नाही ना.
तर बघा हे काढून घेतलं मी आता पातेल्यामध्ये. तर आता आले मी घरी आणि आता याच्यामध्ये ना सर्व काही मी चटणी वगैरे मिक्स करणार आहे, ते तुम्हाला मी आता सांगते. साईडला ठेवून दिलेलं आहे मी आता. तर बघा आपल्याला आहे ना इथं एवढी मी तुम्हाला रात्री दाखवली होती, तर तेवढी चटणी मी इथं घेतलेली, त्याच्यामधून सुद्धा थोडीशी मी काढून ठेवणार आहे, कारण की आहे ना आता न न्यू मिरच्यांची चटणी आहे ही, तर दळून घेतली. तर अशा प्रकारे इथं आधी मी ही चटणी टाकलेली आहे.
हम्म.
त्यानंतर आता हे जिरं आणि बडीशोप मी मिक्सरमधून काढला होता ना, ते सुद्धा आपल्याला इथं हे सर्व टाकून घ्यायचे, कारण यांचं आहे ना परफेक्ट माप राहतं.
हा हा हा
तीन साडेतीन किलो वड्यांना आत पाव जिरं आणि आत पाव आत पाव वरई, तर हे परफेक्ट माप राहतं.
काय ती दगजू अजून बप काय ती या माणसून दूर राहायची काय मजा नाही जाणार.
त्यासाठी याच्यामधून काहीच काढायचं नाही, आपल्याला सर्व टाकायचं आहे. आणि इथं मीठ आपल्याला आहे ना चवीनुसार टाकायचं आहे. हे एवढं जर मीठ टाकलं ना तर परफेक्ट राहतं ते. हे बघा,
म्हणजे अर्धा कपच्या वरती मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं आपण चाकून बघायचं आहे, कारण वर्षभराचं आहे आपलं. आणि व हे सांडगे ना कधी आलण्या कधी झाल्या ना तर असं पाण्यामध्ये विर विरघळतात त्या, त्यासाठी ना मीठ आपल्याला व्यवस्थितच टाकून घ्यायचं आहे. आणि हे पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता हिंग पण बाकी बरं का माझा टाकायचा, तुम्हाला हिंग पण टाक. तर अशा प्रकारे सर्व काही मी मिक्स करून घेतलेले आहे, म्हणजे अजून करायचं बाकी आहे. हिंगसुद्धा टाकायचा बाकी आहे माझा. आता इथं हिंग पण टाकून घेणार आहे. आणि हे वड्या आहे ना, आम्ही तर वड्या म्हणतो, हे हे वड्या आहे ना वर्षभर टिकतात. वर्षभर तुम्ही कसेही वापरे हे टिकतात. पाहुणे आले पै आले आपल्याला पटकन भाजी करायला कामाचे येते. तर चला मी आता हिंगसुद्धा इथं टाकून घेणार आहे. हे सर्व काही अशा प्रकारे मी मिक्स करून घेणार आहे. चटणी वगैरे सर्व काही एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग टाकायचा बाकी आहे अजून घेतलेलं आहे. आता आता आपल्याला आता मी इथं हिंग घेणार आहे. थोडासा होता म्हणून मी हा दुसरा हिंग घेतलेला आहे. परत दोन प्रकारचा हिंग तुम्हाला इथं दिसतोय ना, तर हा दोन प्रकारचा हिंग आहे, कारण ही एक डब्बी पूर्ण खलास झाली, दुसऱ्या डब्बीतनं घेतलेला आहे मी. तर एवढा हिंग आपल्याला टाकायचा आहे इथं आणि तो पण छान प्रकारे असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे मी हे सर्व काही मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे वड्या आहे ना, तुम्ही असं बोटाने तोडतात ना, आम्ही तसं नाही, आम्ही झाऱ्याने झारतो त्यांना. आमच्याकडे ते झारे असतात, त्या झारांचे मी झारतो. आम्हाला तशाच वड्या आवडतात आणि तुम्ही सुद्धा एकदा करून बघा, खूप छान राहतात ते. आणि बनवायच्या टायमाला पण हिरवी मिरची पण आपण घालू शकतो, लाल मिरचीसुद्धा आपण घालू शकतो आणि असं कांदे वगैरे कापून तशासुद्धा करू शकतो. मी तुम्हाला बनवूनच दाखवणार आहे दोन प्रकारच्या, आणि मसाल्याची भाजीसुद्धा आपण करू शकतो. तर असे तीन चार प्रकारचे आपण हे करू शकतो. तर आपला आता इथं पूर्णपणे मिक्स झालेलं आहे बघा. कलर थोडा वेळ राहिला की कलर चढून येतो, असं लाल चटकून जातं.
पदर नाही घेणार का? पदर नाही घेणार. मग
तर मी आता टेरेसवरती आलेली आहे. मी आता इथं टेरेसवरती आलेली आहे आणि बघा इथं आहे ना मी खाली नाही बसलेली, प्लास्टिकच्या मोठे असं
प्लास्टिकचा कागद आहे, खूप मोठा कागद येतो, तो मी इथं अंथरून दिलेला आहे आणि रुमाल टाकलेला आहे खाली मला बसायला. म्हणजे आपले कसं जरी चपला घाला घातलेल्या असतात तरी आपले पाय खराब असतात, मग खाली रुमाल टाकून मी पाय ठेवून मग बसली होती. रुमाल आता माझ्या रुमालवर बसलेली आहे मी. तर बघा पहिले ना असं अकरा असं तोडून घ्यायचे आहे आपल्याला हाताने आणि त्यानंतर आता झारायची सुरुवात करायची. आमच्याकडे असे झारे असतात, हे बघा, हे अशा झाराने आम्ही असं झारत असतो. आणि माझा अवतार दिसतोय ना तुम्हाला, उठून फक्त दात वगैरे घासून हातपाय धुवूनच मी, कारण की परत आंघोळ नंतरच करते मग. हे बघा अशा प्रकारे झारून घेतो आम्ही. तुम्ही बघितल्या आधी टायटलमध्ये माझ्या वड्या किती, टायटल तर तुम्ही बघितलीच, वड्या किती छान आहे. आणि बघा आमचा इकडचा परिसर तुम्हाला दाखवते, हा सर्व काही परिसर आमच्या इकडचा. तर आता अशा प्रकारे मी इथं वड्या झारून घेणार आहे सर्व काही. आणि दोन कागद आहेत माझ्याकडे हे, मग दोन कागदांवर या वड्या पूर्ण येऊन जातील. आणि असा थोडा खालून जर धरला ना असा झारा तर मस्त लांब वडी येते, आणि असं वरून जर आपण धरला तर मग अशा छोट्या छोट्या येतात. म्हणून मी असं खाली झारा धरून अशी झारत असते, म्हणजे अशी लांब वडी येते. आणि प्लास्टिकच्या कागदावर असं मस्त निघून जातात पटकन. या बघा अशा मस्त लांब लांब येतात.
आणि आमच्या घरी आवडतात सर्वांना वड्या. आणि याच्यामधून माझ्या मुलीला पण देणार आहे मी थोडे. हे बघा, अशा प्रकारे ना मी इथं वड्या आता सर्व काही झाडून घेतलेले आहे. माझ्या गोड ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. वड्या पण माझ्या आता इथं झारल्या गेल्या. या बघा, अशा प्रकारे वड्या पूर्णपणे झारल्या गेलेल्या आहे. आणि मी तुम्हाला आता का काढायला येणार ना तेव्हा सुद्धा दाखवणार आहे. हे बघा, पूर्ण अशा टाकल्या गेलेल्या आहे वड्या माझ्या. इथं साईडला मी मिरची घेतलेली आहे, दहा किलो मिरची घेतलेली आहे मी, खुडून काढून इथं सुकायला टाकलेली. मिरच्यांना सुद्धा दोन दिवस झाले. आज जेव्हा वड्या काढायला येणार ना तेव्हा मी या मिरच्यासुद्धा काढून घेणार आहे. या दोन कागदांवर मी वड्या टाकलेल्या आहे इथं, तर या मिरच्यासुद्धा मी काढून घेणार आहे. चला, आता संध्याकाळचे साडेपाच वाजून गेले. मी आता इथं टेरेसवरती परत आली. दिवसभर उन्हामध्ये वड्या सुकू दिल्या. आता साडेपाच वाजता मी टेरेसवरती आलेली आहे. आता या सर्व काही वड्या आपल्याला गोळा करून घ्यायचे आणि कागदावर बघा अशा प्रकारे इजी गोळा होतात त्या आपल्याला, म्हणजे काहीच एवढं ताण राहत नाही, अशा इजी गोळा होतात त्या वड्या. बघा, हात लावता असा गोळा होतात सुकल्या का. तर मी आता इथं सर्व काही वड्या गोड गोळा करून घेणार आहे. हे बघा, सुकल्या की अशा पटकन गोळा होतात, पण तरीसुद्धा मी सकाळी एकदा परत सुकायला टाकणार आहे त्यांना, कारण की ओल्या राहून जातात मध्ये. सकाळी परत मी सुकायला टाकेल. या बघा, मस्तपैकी झालेले आहे, पूर्ण सुके झालेले आहे. यांची भाजी खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. दोन किलोच्या सुद्धा करता येतात. एक किलो मुगाची डाळ, एक किलो मटकीची डाळ टाकायची आणि थोडीशी हरभऱ्याची टाकून द्यायची एखाद वाटी. खूप छान वड्या येतात त्याच्या बी. या बघा,
पूर्ण सुकून गेलेले आहे. आता मी भरून घेणार, सकाळी परत येणार टाकायला, एक दिवस परत टाकणार. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूबच्या ताईंना आणि दादांना तोपर्यंत बाय बाय. सर्व ताईंना बाय बाय. आज पुरता एवढाच व्हिडिओ. तर व्हिडिओ पूर्ण बघा.